नमस्कार सर्वांचे RUDRA SARALSEWA या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचे सहर्ष स्वागत. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि दोन हजार सव्वीस हे वर्ष सर्वांना सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांची एक ना एक कोणती ना कोणती पोस्ट निघो यावर्षी हीच ईश्वरचरणी प्रार्थना करून आजचा व्हिडिओ आपण सुरू करत आहोत. तर प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सतरा ऑगस्ट शिफ्ट तीन दोन हजार तेवीसमध्ये जी तलाठी भरती झाली होती त्या तलाठी भरतीमधले मराठी या विषयाचे पंचवीस क्वेश्चन आज आपण डिस्कस करणार आहोत. तर आजचा पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक, शिस्त या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक बेशिस्त, ऑप्शन नंबर दोन कुशिस्त, ऑप्शन नंबर तीन अशिस्त, ऑप्शन नंबर चार आज्ञाधारक. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक बेशिस्त. शिस्तचा विरुद्धार्थी शब्द आहे ऑप्शन नंबर एक बेशिस्त. शिस्त म्हणजे काय की जो एकदम व्यवस्थित वागतो आणि बेशिस्त म्हणजे कसा पण वागतो. त्यामुळे ऑप्शन नंबर एक याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, खालील वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. वाक्प्रचार आहे गोगलगाय आणि पोटात पाय. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक वरून गरीब दिसणारा आतून शांत असतो. ऑप्शन नंबर दोन वरून गरीब दिसणारा आतून दयाळू असतो. ऑप्शन नंबर तीन वरून गरीब दिसणारा आतून कपटी असतो. ऑप्शन नंबर चार वरून गरीब दिसणारा आतून प्रेमळ असतो. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन वरून गरीब दिसणारा आतून कपटी असतो. तर काही काही लोक जे असतात ते एकदम गंधबिंद लावून व्यवस्थित असतात, पण त्यांच्या पोटामध्ये काय असतं, एकदम कपट असतं. म्हणजे दुसऱ्यांचं चांगलं झालेलं त्यांना आवडत नाही. म्हणजे काय, बाहेरून ते एकदम गरीबपणाचा आव आणतात, पण आतून त्यांच्या एकदम कपटी असतात ते लोकं. तर त्या लोकांसाठी ही मग एकदम परफेक्ट आहे की गोगलगाय आणि पोटात पाय, म्हणजेच काय की वरून गरीब दिसणारा जो असतो तो आतून कपटी असतो. त्यामुळे ऑप्शन नंबर तीन याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, किमया या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक आईने किमया केली आणि त्याच्या गालावर चापट मारली. ऑप्शन नंबर दोन राणीने केलेली करपलेली भाकरी ही तिची किमया आहे. ऑप्शन नंबर तीन राजूचे बेसूर गाणे ही एक किमयाच आहे. ऑप्शन नंबर चार पाऊस पडल्यानंतर आकाशात दिसणारे इंद्रधनुष्य ही निसर्गाची किमया आहे. त्यामुळं ऑप्शन नंबर चार याचं करेक्ट आन्सर आहे. तर किमया म्हणजे काय? किमया म्हणजे आपण म्हणू शकतो की एकदम एका प्रकारचा चमत्कारच म्हणू शकतो. जसं की आता या वाक्यामध्ये काय सांगितलेलं आहे की पाऊस पडल्यानंतर जेव्हा पावसाळ्यामध्ये पाऊस पडतो आणि पाऊस आणि ऊन हे सोबतच असतात. तेव्हा काय होतं की जे दव असतात पावसाचे त्यामुळं रेनबो तयार होतो. रेनबो म्हणजे काय, इंद्रधनुष्य असा आकाशात दिसतो. तर ही निसर्गाची काय आहे, किमया आहे, म्हणजे काय एकदम चमत्कार टाईप आहे. तर त्यामुळे ऑप्शन नंबर चार याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, खालीलपैकी विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय वापरून वाक्यरचना केलेले योग्य विधान ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक, विजा चमकल्या परंतु पाऊस पडला नाही. ऑप्शन नंबर दोन, डोकं दुखत होतं म्हणून मी चहा घेतला. ऑप्शन नंबर तीन, जर डोकं दुखत असेल तर चहा घे. ऑप्शन नंबर चार, माझी सहल काश्मीर किंवा राजस्थानला जाईल. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार, माझी सहल काश्मीर किंवा राजस्थानला जाईल. तर या प्रश्नामध्ये काय सांगितलंय की विकल्पबोधक उभयान्वयी अव्ययाचा वापर करायचा आहे आणि कोणत्या वाक्यात केलेला आहे. तर उभयान्वयी अव्यय म्हणजे काय ते माहीत पाहिजे आधी. तर उभयान्वयी अव्यय म्हणजे काय, दोन किंवा अधिक जे शब्द असतात किंवा वाक्य असतात तो जोडणारा शब्द, ज्या शब्दाने ते दोन वाक्य किंवा दोन शब्द जोडतात त्याला म्हणतात उभयान्वयी अव्यय. आणि उभयान्वयी अव्ययाचे असे चार प्रकार आहेत. एक नंबर आहे समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय, विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय, न्यूनत्वबोधक आणि परिणामबोधक. तर इथं काय सांगितले आपल्याला प्रश्नामध्ये की विकल्पबोधक उभयान्वयी अव्ययाचा वाक वापर कोणत्या वाक्यात केलेला आहे. तर विकल्पबोधकमध्ये कुठले कुठले येतात, अथवा येतं, वा येतं, की येतं, किंवा येतं आणि आगर येतं. तर आता या वाक्यामध्ये ऑप्शन नंबर चारमध्ये किंवा या शब्दाचा किंवा या अव्ययाचा उभयान्वयी अव्ययाचा वापर केलेला आहे, त्यामुळे ऑप्शन नंबर चार याचा करेक्ट आन्सर आहे. आणि समुच्चयबोधकमध्ये कुठले येतात, व, अन, आणि, आणखी, न, नी, शिवाय, आणि हे उभयान्वयी अव्यय समुच्चयबोधकमध्ये येतात. आणि न्यूनत्वबोधकमध्ये परंतु, पण, बाकी, किंतु, परी हे येतात. आणि परिणामबोधकमध्ये म्हणून, सबब, याकरिता, असं, तस्मात हे येतात. त्यामुळे ऑप्शन नंबर चार याचा करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, काळजाला घरे पडणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक, भांडणात आक्रस्ताळी सून अवमान करत सासूच्या काळजाला घरे पाडत होती. ऑप्शन नंबर दोन, रामरावने जावयाला सोन्याची अंगठी देऊन त्याच्या काळजाला घरे पाडली. ऑप्शन नंबर तीन, प्रथम क्रमांक आलेल्या विद्यार्थ्याचे कौतुक करून मुख्याध्यापकांनी त्याच्या काळजाला घरे पाडली. ऑप्शन नंबर चार, पाऊस आला की काळजाला घरे पडतात. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक, भांडणात आक्रस्ताळी सून अवमान करत सासूच्या काळजाला घरे पाडत होती. तर काळजाला घरे पडणे म्हणजे काय, हे निगेटिव्ह वाक म्हणजे निगेटिव्ह अर्थ इथे सांगतं हे काळजाला घरे पाडणे. आणि जर बाकी ऑप्शनमध्ये बघितलं आपण तर हे सगळे जे वाक्य आहेत हे पॉझिटिव्ह आहेत. हे सगळे वाक्य काय पॉझिटिव्ह सेंटेन्स आहेत. फक्त एकच आहे की जे निगेटिव्ह सेंटेन्स आहे इथे.
की भांडणात आक्रस्ताळी सून अवमान करत सासूच्या काळजाला घरे पाडत होती. म्हणजे काय की सासूला एकदम अपमानजनक वाटत होतं की सर्वांसमोर आपली सून काय करते की आपला अपमान करते, आपली लाज काढते, आपली लज्जा काढते. त्यामुळे काळजाला घरे पडणे म्हणजे काय, एक एकदम अपमानित करणे असा पण त्याचा अर्थ होतो. त्यामुळे ऑप्शन नंबर एक याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, मूर्त या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक अमूर्त, ऑप्शन नंबर दोन मृत, ऑप्शन नंबर तीन क्षय, ऑप्शन नंबर चार जिवंत. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक मूर्त, अमूर्त. तर मूर्त या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा इथं, तर त्याचं करेक्ट आन्सर आहे अमूर्त. त्यामुळे ऑप्शन नंबर एक याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, खालील शब्दाचा समास ओळखा. शब्द आहे प्रतिवर्ष. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक बहुव्रीही समास, ऑप्शन नंबर दोन द्विगु समास, ऑप्शन नंबर तीन तत्पुरुष समास, ऑप्शन नंबर चार अव्ययीभाव समास. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार हे अव्ययीभाव समासाचं उदाहरण आहे. प्रतिवर्ष, प्रतिवर्ष म्हणजे काय, प्रत्येक वर्षाला, प्रत्येक वर्षाला असा त्याचा विग्रह होतो. तर अव्ययीभाव समासाचे वैशिष्ट्य काय, अव्ययीभाव समास कसा ओळखायचा की समासामध्ये काय आहे, पहिले पद आहे महत्त्वाचे आहे. आता जर आपण शब्द बघितला हा प्रतिवर्ष, हा जर शब्द बघितला तर या शब्दामध्ये प्रति हे पहिलं पद आहे आणि वर्ष हे दुसरं पद आहे. म्हणजेच काय, पहिलं पद इथं महत्त्वाचं आहे प्रति. त्यानंतर पहिल्या पदाचा उपयोग काय होतो, क्रियाविशेषणासारखा होतो. म्हणजे काय, क्रियेबद्दल विशेष माहिती सांगतं. म्हणजे काय, ते वर्ष जर असेल पण प्रति जर लावला त्याला उपसर्ग तर काय होतं ते की प्रत्येक वर्षाला होतं. आणि दुसरं काय आहे महत्त्वाचं याच्यामध्ये, अव्ययीभाव समासाच्या वैशिष्ट्यामध्ये बे, दर, बेशक, बेशक, गैर, बिन हे जर फारसी उपसर्ग लागून तयार शब्द झालेला असेल तरी पण तो अव्ययीभाव समासामध्ये येतो. किंवा शब्दाची द्विरुक्ती होऊन झालेले शब्द म्हणजे काय, द्विरुक्ती म्हणजे काय की डबल डबल आलेले असतात शब्द, म्हणजे काय रिपीट झालेले असतात. जसं की वारंवार आहे, पानोपानी आहे, दारोदार आहे, असं झालं तर तो पण अव्ययीभाव समासाचं उदाहरण आहे. किंवा आ, यथा, प्रति हे संस्कृत उपसर्ग लागून तयार झालेले जे शब्द असतात ते पण अव्ययीभाव समासाचे उदाहरण आहे. जसं की आता या याच्यामध्ये प्रति हा संस्कृत उपसर्ग इथे लागलेला आहे या याच्यामध्ये, त्यामुळे हे अव्ययीभाव समासाचं उदाहरण आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर चार याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, रोगी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक रुग्ण, ऑप्शन नंबर दोन कृश, ऑप्शन नंबर तीन आजारी, ऑप्शन नंबर चार निरोगी. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार निरोगी. तर रोगीचा काय करायचं आहे आपल्याला विरुद्धार्थी शब्द, तर तो आहे निरोगी.
त्यामुळे ऑप्शन नंबर चार याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, माझी जन्मठेप हे आत्मचरित्र कोणाचे आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक गोनी दांडेकर, ऑप्शन नंबर दोन विदा सावरकर, ऑप्शन नंबर तीन विनोबा भावे, ऑप्शन नंबर चार साने गुरुजी. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन विदा सावरकर. म्हणजेच कोण? विनायक दामोदर सावरकर यांचं हे आत्मचरित्र आहे माझी जन्मठेप. तसेच सावरकर यांची बाकीचे काही जे साहित्य आहे ते पण महत्त्वाचं आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. जसं की अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर, माझी जन्मठेप तर आहेच आत्मचरित्र, काळे पाणी, हिंदुत्व आणि हिंदूपद पातशाही हे पण महत्त्वाचे आहेत. तर विनोबा भावे आणि साने गुरुजी यांचं पूर्ण नाव तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा, यांचं पूर्ण नाव काय आहे. तर त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन विनायक दामोदर सावरकर. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. शब्द आहे उपवन. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक राई, ऑप्शन नंबर दोन जंगल, ऑप्शन नंबर तीन बगीचा, ऑप्शन नंबर चार वन. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन बगीचा. हे उपवन या शब्दाचा करेक्ट अर्थ आहे. उपवन म्हणजेच काय? बगीचा, त्याला बाग पण म्हणतो आपण, बाग किंवा बगीचा. त्यामुळे ऑप्शन नंबर तीन याचा करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, डोळ्यांचे पारणे फिटणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक व्यसनी मुलाचे वागणे पाहून वडिलांच्या डोळ्याचे पारणे फिटले. ऑप्शन नंबर दोन काश्मीरचे निसर्ग सौंदर्य पाहून माझ्या डोळ्याचे पारणे फिटले. ऑप्शन नंबर तीन पुरात झालेले नुकसान पाहून शेतकऱ्याच्या डोळ्याचे पारणे फिटले. ऑप्शन नंबर चार बाळाने ग्लास फोडलेला बघून आईच्या डोळ्याचे पारणे फिटले. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन काश्मीरचे निसर्ग सौंदर्य पाहून माझ्या डोळ्याचे पारणे फिटले. तर डोळ्याचे पारणे फिटले हा पॉझिटिव्ह शब्द आहे, म्हणजे काय? एकदम आनंद होणे, आनंद होणे त्याला म्हणू शकतो आपण, किंवा खुशी होणे हा शब्द म्हणजे त्याचा अर्थ होतो डोळ्याचे पारणे फिटणे. जसं की ऑप्शन नंबर दोनमध्ये काय हे पॉझिटिव्ह सेंटेन्स आहे आणि बाकीचे जर ऑप्श ऑप्शन बघितले तुम्ही तर ते निगेटिव्ह अर्थ इथं हे दाखवतात. जसं की काश्मीरचे निसर्ग सौंदर्य पाहून माझ्या डोळ्याचे पारणे फिटले म्हणजे काय की एकदम आनंद झाला, एवढं चांगलं त्या काश्मीरचं सौंदर्य आहे, काश्मीरमध्ये निसर्ग सौंदर्य आहे. आणि जर ऑप्शन नंबर एकमध्ये बघितलं आपण, व्यसनी मुलाचे वागणे पाहून वडिलांच्या डोळ्याचे पारणे फिटले, तर मुलगा व्यसनी असल्यावर कोणत्या वडिलाला खुशी होते का? नाही. त्यामुळे हे निगेटिव्ह अर्थ आहे यामध्ये. त्यानंतर ऑप्शन नंबर तीनमध्ये बघितलं आपण, पुरात झालेले नुकसान पाहून शेतकऱ्याच्या डोळ्याचे पारणे फिटले, हे पण निगेटिव्ह अर्थ इथं दाखवतं हे वाक्य, त्यामुळे हे पण नाही येणार. आणि बाळाने ग्लास फोडलेला बघून आईच्या डोळ्याचे पारणे फिटले हे पण निगेटिव्ह दाखवतं, त्यामुळे ऑप्शन नंबर दोन याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. म्हण आहे अतिराग भीक माग. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक दुसऱ्याचा पैसा हवा तसा उधळणे, ऑप्शन नंबर दोन अतिरागाने एखादे कृत्य केले असेल तर त्याचे परिणाम अत्यंत वाईट असतात, ऑप्शन नंबर तीन अतिरागाने कल्याण होते, ऑप्शन नंबर चार अतिरागाने आयते खायला मिळते. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन अतिरागाने एखादे कृत्य केले असेल तर त्याचे परिणाम अत्यंत वाईट असतात. म्हणजे काय, रागाच्या भरात जे काही माणूस काम करतो किंवा जी काही कृती करते त्याचे परिणाम नंतर त्याला त्याचा पश्चाताप होतो. म्हणजे काय, जेव्हा माणसाला एकदम राग येतो, अतिशय राग येतो, तर रागाच्या भरात घेतलेले निर्णय हे एकदम चुकीचे असू शकतात. त्यामुळे राग आला तर माणसाने तो कंट्रोल करायला पाहिजे. तर त्यामुळे ऑप्शन नंबर दोन याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरावा, खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. त्याचे शब्द आहे उत्कर्ष. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक हर्ष, ऑप्शन नंबर दोन भरभराट, ऑप्शन नंबर तीन ऊर्जा, ऑप्शन नंबर चार उत्साह. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन भरभराट. तर उत्कर्षाचा काय करायचं आहे आपल्याला, समानार्थी शब्द ओळखायचा आहे. तर त्याचा समानार्थी शब्द आहे भरभराट. उत्कर्ष झाला म्हणजे काय, त्या माणसाची भरभराट झाली. भरभराट म्हणजे काय, त्या माणसाची प्रगती पण झाली असं म्हणू शकतो आपण. त्यामुळे ऑप्शन नंबर दोन याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदावा, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. शब्द आहे खट्याळ. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक भांडखोर, ऑप्शन नंबर दोन खोडकर, ऑप्शन नंबर तीन नाठाळ, ऑप्शन नंबर चार गरीब. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन खोडकर. खोडकर म्हणजेच काय, खट्याळ हा त्याचा समानार्थी शब्द आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर दोन याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरावा, खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. शब्द आहे उणीव. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक नेणीव, ऑप्शन नंबर दोन कणव, ऑप्शन नंबर तीन कमतरता, ऑप्शन नंबर चार जाणीव. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन कमतरता. तर उणीव म्हणजे काय, कमतरता. तर त्यामुळे ऑप्शन नंबर तीन याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सोळावा, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. वाक्य आहे राधा पत्र लिहिते. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक अकर्मक कर्तरी प्रयोग, ऑप्शन नंबर दोन पुराण कर्मणी, ऑप्शन नंबर तीन भावे प्रयोग, ऑप्शन नंबर चार सकर्मक कर्तरी प्रयोग. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार सकर्मक कर्तरी प्रयोगाचं हे उदाहरण आहे. तर कर्तरी प्रयोग कसा ओळखायचा, त्याचे वैशिष्ट्य काय आहेत, तर जो क्रियापद असतं वाक्यातलं ते कर्त्याच्या लिंग, वचन, पुरुष याप्रमाणे बदलते आणि जो कर्ता असतो तो वाक्यातला प्रथमेत असतो. म्हणजे काय, कर्त्याला प्रत्यय नसतात आणि जर वाक्यात कर्म असेल तर कर्माला प्रत्यय असतात. तर सकर्मक आणि अकर्मक असे दोन वाक्य असतात, सकर्मक आणि अकर्मक. तर सकर्मक आणि अकर्मक वाक्यातला फरक काय? सकर्मक म्हणजे काय, वाक्यात कर्म असतं. ज्या वाक्यात कर्म असतं त्या वाक्याला सकर्मक वाक्य म्हणतात आणि ज्या वाक्यात कर्म नसते नसतो त्या वाक्याला अकर्मक वाक्य म्हणतात. तर आता आपण वाक्य बघूया. राधा पत्र लिहिते. तर लिहिणारी कोण आहे इथं? लिहिणारी आहे राधा. म्हणजे काय, हे वाक्यातला कर्ता झाला. आणि लिहिलेलं काय आहे? लिहिलेलं आहे पत्र. हा वाक्यातला कर्म झालं. आणि लिहिते हे काय झालं? क्रियापद. तर कर्ता, कर्म आणि क्रियापद हे वाक्यातलं आपल्याला कळालेलं आहे. आणि वाक्यामध्ये कर्म असल्यामुळे हे वाक्य काय आहे? सकर्मक वाक्य आहे. आणि जो कर्ता आहे राधा, तो कर्ता आहे, कर्त्याला प्रत्यय नाहीत, म्हणजे काय, कर्ता प्रथमेत आहे. त्यामुळं आपण इथं म्हणू शकतो की हे सकर्मक कर्तरी प्रयोगाचं हे उदाहरण आहे. आणि जर आता आपण जे क्रियापद आहे ते कर्त्याच्या लिंगवचन पुरुष याप्रमाणे बदलते. म्हणजेच काय, आता कर्ता आहे राधाच्या जागी आपण घेऊया राहुल. तर राहुल पत्र लिहितो म्हणजे काय, जे क्रियापद आहे, जर क्रियापदाचं आपण लिंग चेंज केलं इथं, राधा स्त्रीलिंगी आहे, पुल्लिंगी घेतलं, राहुल घेतलं, तर काय होतं, क्रियापद हे बदलतं. आणि वचन बदलूया आपण. वचन म्हणजे एक वचनी आहे तर अनेक वचनी घेऊ. तर त्यांनी पत्र लिहिले असं हे क्रियापद बदलतं. त्यामुळे आपण इथं म्हणू शकतो की हे सकर्मक कर्तरी प्रयोगाचं वाक्य आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर चार याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सतरावा. खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. मन आहे एक ना धड भाराभर चिंध्या. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक, दुसऱ्याच्या परिश्रमावर फायदा करून घेणे. ऑप्शन नंबर दोन, कोणत्याही एका विषयाचे पूर्ण ज्ञान नसणे. ऑप्शन नंबर तीन, लाज लज्जा सोडून देणे. ऑप्शन नंबर चार, गरिबी फार वाईट असते. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन, कोणत्याही एका विषयाचे पूर्ण ज्ञान नसणे. तर त्याला म्हणतात एक ना भाराभर चिंध्या. तर काही लोक असतात किंवा काही माणसं असतात, ते काय करतात, सगळं काम एकदा एकत्रच करतात. म्हणजे कसं, आता एखादा जर असेल फॉर एक्झाम्पल एक मुलगा आहे, तो तयारी करतोय स्पर्धा परीक्षेची, तर तो काय करतो, यू पी एस सीचा पण अभ्यास करतो, एम पी एस सीचा पण अभ्यास करतो.
सरळ सेवेचा पण अभ्यास करतो. त्यानंतर त्याचे जे स्पेशलायझेशन असेल, फॉर एक्झाम्पल तो त्या मुलगाने इंजिनिअरिंग केले तर इंजिनिअरिंगमध्ये आय टीची पण तयारी करतो. म्हणजे काय करतो तो, तर एकच गोष्ट कोणती करत नाही, म्हणजे काय यामुळे त्याचा रिझल्ट येत नाही. तर तो सगळीकडे हातपाय मारतो. तर एकच एकाच याच्यावर त्यांनी एक तर यू पी एस सीमध्ये फोकस करायला पाहिजे होता, एम पी एस सीमध्ये करायला पाहिजे होता किंवा सरळ सेवेमध्ये करायला पाहिजे, नाहीतर आय टीमध्ये जायला त्यांनी जे काही लागतं ते करायला पाहिजे होतं. तर यामुळे काय झालं, तर त्याचं कुठलंच जे स्वप्न आहे ते पूर्ण झालं नाही यामुळे. त्यामुळे त्याला आपण म्हणू शकतो की एक ना धड भाराभर चिंध्या. त्यामुळे ऑप्शन नंबर दोन त्याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरावा, खालीलपैकी प्रशंसादर्शक केवल प्रयोगी अव्यय वापरून वाक्यरचना केलेले योग्य विधान ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक, बापरे काय काम केलेस. ऑप्शन नंबर दोन, शाबास खूप छान काम केलेस. ऑप्शन नंबर तीन, छी काय काम केलेस. ऑप्शन नंबर चार, अरे देवा काय काम केलेस. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन, शाबास खूप छान काम केलेस. तर या प्रश्नामध्ये काय सांगितलं आपल्याला की प्रशंसादर्शक केवल प्रयोगी अव्ययाचा वापर कोणत्या पर्यायामध्ये केलेला आहे. तर प्रशंसादर्शकमध्ये काय आहे की प्रशंसादर्शकमध्ये कुठले कुठले येतात. प्रशंसादर्शकमध्ये शाबास येतं, वाहवा येतं, छान, ठीक, भले हे केवळ प्रयोगी अव्यय येतात. आणि बाकीचे पण आहेत केवळ प्रयोगी अव्यय, जसं की हर्षदर्शक म्हणजे काय, जिथं खुशी झाली, एकदम आनंद झाला तेव्हा वा वा वा, आहा, ओहो, आहा हे जे शब्द आपल्या तोंडातून बाहेर पडतात त्याला केवल प्रयोगी अव्यय असं पण म्हणतो. ते हर्षदर्शक म्हणजे जेव्हा आनंद झाला तेव्हा हे शब्द वापरतात. आणि शोकदर्शक म्हणजे जेव्हा दुःख झालं तेव्हा अरे रे, ऊ, आई ग, अगं बाई, हाय हाय, रामा रे हे शब्द वापरतो. आणि जेव्हा आश्चर्य व्यती व्यक्त करायचं असतं आपल्याला तेव्हा आपण आहो, अबब, बापरे, अरेच्या हे शब्द वापरतो. आणि संमतीदर्शकमध्ये तर संमतीदर्शकमध्ये जी हा, ठीक, अच्छा, बरे हे शब्द येतात. आणि तिरस्कारदर्शकमध्ये थू, छी, उडहत हे येतात. मौनदर्शकमध्ये चूप, गपचूप, गप. आणि संबोधनदर्शकमध्ये अहो, अरे, ए, बारे. त्यामुळे इथं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणीसावा, खालील वाक्याचा प्रकार ओळखा. वाक्य आहे माझे नाव कविता आहे. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक विधानार्थी वाक्य, ऑप्शन नंबर दोन प्रश्नार्थी वाक्य, ऑप्शन नंबर तीन आज्ञार्थी वाक्य, ऑप्शन नंबर चार संकेतार्थी वाक्य. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक विधानार्थी वाक्य. <clears throat> तर विधानार्थी वाक्यामध्ये काय, की केवळ एक विधान केलेलं असतं, सिंपल साधं सरळ विधान केलेलं असतं, तर त्याला आपण म्हणतो की विधानार्थी वाक्य. आणि प्रश्नार्थी वाक्यामध्ये काय, तर प्रश्न विचारलेला असतो आणि वाक्याच्या शेवटी प्रश्नार्थक चिन्ह असतं, तर हे प्रश्नार्थी वाक्य नाही आहे. आणि आज्ञार्थी वाक्य कसं ओळखायचं, तर आज्ञार्थी वाक्यामध्ये ज्या वाक्यात आज्ञा केलेली असते, विनंती केलेला असतो किंवा उपदेश केलेला असतो, त्या वाक्याला आपण आज्ञार्थी वाक्य म्हणतो. तर या वाक्यामध्ये कुठं आज्ञा, विनंती, उपदेश असं दिसतंय का, तर नाही. त्यामुळे आज्ञार्थी वाक्य पण इथं येणार नाही. आणि संकेतार्थी वाक्यामध्ये काय होतं की वाक्यामध्ये जर किंवा तर सारखे संकेतदर्शक शब्द आलेले असतात आणि त्यामध्ये एक अट पूर्ण झाल्यावर दुसरे कार्य घडते असं दर्शविलेलं असतं, तर हे पण येणार नाही. आणि विद्यार्थी वाक्यामध्ये कर्तव्य, योग्यता, शक्यता आणि इच्छा व्यक्त केली जाते, त्यामुळे हे पण इथं येणार नाही. त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक विधानार्थी वाक्य. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक विसावा, सनातन ही कादंबरी कोणी लिहिली? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक शरणकुमार निंबाळे, ऑप्शन नंबर दोन लक्ष्मण माने, ऑप्शन नंबर तीन नामदेव ढसाळ, ऑप्शन नंबर चार दया पवार. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक शरणकुमार निंबाळे यांनी सनातन ही कादंबरी लिहिलेली आहे. तर शरण शरणकुमार निंबाळे यांचे दुसरे काही महत्त्वाचे जे काही साहित्य आहे, पुस्तके आहेत ते इथं दिलेले आहेत. जसं की शरणकुमार निंबाळे यांचं आत्मचरित्र आहे अक्करमाशी नावाचं, दंगल एक पुस्तक आहे, भिन्नलिंगी, उपल्या, हिंदू, बहुजन, झुंड, गावकुसाबाहेरील कथा आणि पद्मसूर्य हे पण परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहेत. त्यामुळे याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकविसावा, खालील शब्दाचा समास ओळखा. शब्द आहे गायरान, त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक तत्पुरुष समास, ऑप्शन नंबर दोन द्विगु समास, ऑप्शन नंबर तीन द्वंद्व समास, ऑप्शन नंबर चार अव्ययीभाव समास. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक तत्पुरुष समास. तर तत्पुरुष समासाची जी वैशिष्ट्ये आहेत किंवा तत्पुरुष समास कसा ओळखायचा, तर तत्पुरुष समासामध्ये जे दुसरे पद असतं ते महत्त्वाचं असतं आणि अर्थाच्या दृष्टीने गाळलेला शब्द विग्रह करताना घालावा लागतो. तर गायरान हा जो शब्द आहे गायरान, तर याचा जर विग्रह आपण केला तर गायीसाठी गायीसाठींचे रान असा हा त्याचा विग्रह होतो. तर त्यामुळे इथं आपण म्हणू शकतो की हे तत्पुरुष समासाचं उदाहरण आहे. आणि तत्पुरुष समासाचं इथं विभक्ती तत्पुरुष समास हे एक उपप्रकार आहे. तर विभक्ती तत्पुरुष समासामध्ये विग्रह करताना विभक्तीचे प्रत्यय लावलेले असतात. जसं की त्याचे काही इथं उदाहरण दिलेले आहेत. तर सुख प्राप्त, त्याचा विग्रह करताना आपण सुखाला प्राप्त हे द्वितीय विभक्तीचे आपण प्रत्यय इथं लागतात त्याला सुखाला, ला हा द्वितीय विभक्तीचा प्रत्यय आहे. देवघर देवासाठीचे घर हे चतुर्थी विभक्ती तत्पुरुष समास. कर्मवीर कर्माने वीर तृतीय विभक्ती तत्पुरुष समास. चोरभय चोरांपासून भय पंचमी विभक्ती तत्पुरुष समास. देवपूजा देवाची पूजा षष्ठी विभक्ती. पान कोंबडा पाण्यातील कोंबडा सप्तमी विभक्ती तत्पुरुष समास. त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक तत्पुरुष समास. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बावीसावा, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. शब्द आहे उपहास. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक दया, ऑप्शन नंबर दोन चेष्टा, ऑप्शन नंबर तीन जादू जादू, ऑप्शन नंबर चार उपवास. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन चेष्टा. तर चेष्टा याला काय म्हणतो शकतो आपण, उपहास हा त्याचा समानार्थी शब्द आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर दोन याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेविसावा, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. वाक्य आहे तरी अवधान एकले देईजे मग सर्व सुखाजी पात्र होईजे. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक नवीन कर्मणी, ऑप्शन नंबर दोन कर्मणी प्रयोग, ऑप्शन नंबर तीन समापन कर्मणी प्रयोग, ऑप्शन नंबर चार पुराण कर्मणी प्रयोग. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार पुराण कर्मणी प्रयोग. हा ओळखायला एकदम सोपा आहे. तर कर्मणी प्रयोग कसा ओळखतात, तर कर्मणी प्रयोगामध्ये कर्म हे प्रथमेत असतं, म्हणजेच काय कर्माला प्रत्यय नसतात आणि कर्त्याला प्रत्यय असतात. आणि त्या कर्मणी प्रयोगातला हा एक उपप्रकार आहे प्राचीन किंवा पुराण कर्मणी. तर धातूला ज हा प्रत्यय लावून करीजे, बोलीजे, कीजे, देईजे अशी जी उदाहरणे असतात तर त्याला आपण म्हणतो की प्राचीन किंवा पुराण कर्मणी प्रयोग. जसं की आता देईजे हे इथं या वाक्यात आलेलं आहे आणि होईजे हे दोन शब्द आलेले आहेत. तर यामध्ये काय झाले की ज हा प्रत्यय लागलेला आहे आणि त्याला देईजे झाले त्याचं आणि होईजे केलेलं आहे. त्यामुळे इथं म्हणू शकतो की हे पुराण कर्मणी प्रयोगाचं उदाहरण आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर चार याचा करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चोवीसावा, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. शब्द आहे आयुष्य. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक दीर्घायुष्य, ऑप्शन नंबर दोन समाधान, ऑप्शन नंबर तीन आशीर्वाद, ऑप्शन नंबर चार जीवन. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार जीवन. तर जीवनचा समानार्थी शब्द आहे आयुष्य. त्यामुळे ऑप्शन नंबर चार याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचवीसावा, उजव्या सोंडेच्या बाहुल्या ही कादंबरी कोणी लिहिली? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक राजन गवस, ऑप्शन नंबर दोन प्रमोद मुजुमदार, ऑप्शन नंबर तीन प्रवीण बांदेकर, ऑप्शन नंबर चार रंगनाथ पठारे. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन प्रवीण बांदेकर यांनी उजव्या सोंडेच्या बाहुल्या ही कादंबरी लिहिलेली आहे. तर प्रवीण बांदेकर यांचं पूर्ण नाव आहे प्रवीण दशरथ बांदेकर आणि त्यांची काही महत्त्वाची जी साहित्य आहे ते इथं दिलेले आहेत. जसं की चाळेगत, येरुमने, खेळखंडोबाच्या नावाने, हे पण परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत.
व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तु तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.